श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, या पवित्र दिवाळीमध्ये तुझ्या मनातील सर्वोच्च इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझ्या आयुष्यात खरा उत्सव तुला मिळणार आहे. या दिवाळीत तुझ्या जीवनातील ते सर्व काही तुझ्या नशिबात, तुझ्या दारात येणार आहे, कारण तू माझी प्रार्थना केली आहे. जेव्हा कोणी प्रार्थना करतं आणि त्यासाठी प्रयत्न करतं, तेव्हा मी आनंदित होऊन ते आशीर्वाद चमत्काराच्या रूपात तुम्हाला प्रदान करतो. ही दिवाळी नुसतं दिव्यांची नाही, तर तुमच्या जीवनात एक नवीन प्रकाश देणारी ठरणार आहे. ज्या क्षणाला तुम्ही ते सर्व काही करणार आहात ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, ते तुमच्या नशिबात लिहिल्या जाणार आहे. तुमच्यासाठी नवीन दरवाजे उघडल्या जाणार आहेत. तुम्ही फक्त काळजीमुक्त राहा, कारण तुमची काळजी दूर करणारा हा दिव्य पवित्र संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तेव्हा शांत मनाने, एकाग्र मनाने हे ऐकत राहा. तुमच्या भाग्यात चमत्कार लिहिल्या जाणार आहे. ही वेळ सुखाची, आनंदाची. तुझ्या घरात प्रवेश ज्या प्रकाशाला मिळणार आहे तो दैवी प्रकाश आहे, ज्या दैवी प्रकाशामुळे तुझ्या जीवनात लख प्रकाश दिसून येईल. तुला कित्येकदा असे वाटते की माझे जीवन सुखाने, आनंदाने परिपूर्ण व्हावे, तर आता त्यासाठी तयार हो, कारण ते सर्व काही घडणार आहे ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यासाठी तुझ्या नशिबाचे द्वार मी उघडतो, तुझा आनंद तुला प्रदान करतो. देव म्हणतात, बाळा, या दिवाळीत तू फक्त तुझ्या कुटुंबासाठीच नाही, तर त्या प्रत्येकासाठी आनंद गोळा करणार आहेस जे तुझ्यासाठी चांगल्या इच्छा करतात, चांगल्या कामना करतात आणि तुला पुढे जाण्यासाठी मार्ग देतात. त्याचप्रमाणे तूही त्यांच्यासाठी या दिवाळीत ते माग जे त्यांच्यासाठी चांगले असेल. मला तुझी मदत करायची आहे, कारण ती तुझ्यासाठीच आहे. शंभर दिवे पेटवल्यावर ज्याप्रमाणे जीवन प्रकाशमय होते, त्याचप्रमाणे तुझ्या मनातील तो प्रकाशमय श्रद्धेचा दीपक जाळ आणि त्यामुळे तू लख प्रकाश पाहू शकशील. बाळा, ज्या क्षणाला देवाची मदत तुम्हाला हवी असते तेव्हा प्रार्थना नक्की करा, इतरांसाठी आणि स्वतःसाठी. ज्याप्रमाणे चांगले विचार कराल, चांगल्या गोष्टी मागाल. ज्याप्रमाणे तुम्हाला माहीत आहे की दिवाळी हा सण सर्वात मोठा आहे, तो लक्ष्मी मातेचा असा दिव्य आनंदाचा उत्सव आहे, ज्यामुळे घरोघरी तो प्रत्येकाच्या मनात आनंद निर्माण करणारा असा प्रकाशमान, दिव्य आणि पवित्र उत्सव आहे. या उत्सवात फक्त दिवेच नाही तर मनातील श्रद्धा आणि भक्तीचे दीप पेटवा, कारण त्यातूनच तुम्ही श्रद्धावान व्हाल. देव म्हणतात, जेव्हा देवाची मदत तुम्हाला मिळते तेव्हा दिव्य आणि या ब्रह्मांडातून तुम्हाला दैवी आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. महालक्ष्मीचे आर्थिक आशीर्वाद तुमच्या जीवनात सदैव राहावे, तुमची प्रगती व्हावी, तुमचे आर्थिक प्रश्न सुटावे, तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी तुम्ही करत असलेले प्रयत्न यशस्वी व्हावे, यासाठी तुम्ही ही दिवाळी साजरी करत आहात, कारण त्यात तुम्हाला यशाने भरायचे आहे, आनंदाने भरायचे आहे. तर मग श्रद्धा वाढवा, विश्वास वाढवा आणि देवाला ते मागा जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुम्हाला आनंद प्रदान करणारे आहे. आणि इतरांसाठीही प्रार्थना करा, कारण प्रार्थना मी स्वीकार करतो. बाळा, तुला माहीत आहे का खरे समाधान, खरी शांती कशात आहे? रोज कार्य करून प्रत्येकजण पैसा मिळवण्यासाठी, लक्ष्मी मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करतो आणि त्यातून जे काही धन पैसे तो एकत्र करतो, त्यातून मिळणारे समाधान हे त्याच्या जीवनातले सर्वात मोठे सुख आहे, आनंद आहे. तू जर तुझ्या प्रगतीच्या दिशेने वेगवान धावू इच्छितोस, प्रवास करू इच्छितोस, तर तू विश्वास ठेवावा परमेश्वरावर, देवावर, भगवंतावर, कारण भगवंत तुला पळण्यासाठी शक्ती प्रदान करतो, ते कार्य पूर्ण करण्यासाठी शक्ती प्रदान करतो. जर तुलाही ती शक्ती हवी आहे, तुला धावायची आहे, तुला ती प्रसन्नता प्राप्त करायची आहे, तुला उत्साहाने भरायची आहे, तर आजच प्रार्थना कर, कारण प्रार्थना स्वीकार होईल. खरी लक्ष्मी जर तुला प्राप्त करायची आहे तर मनाला समाधान, आनंद आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण होण्यासाठी देवाची प्रार्थना कर.
आणि जे काही दैवी चमत्कार तुला आकर्षित करायचे आहे त्यासाठी तयार हो, कारण माझी मदत कुठल्याही क्षणाला तुझ्यापर्यंत येईल. तुला आर्थिक संपन्नता हवी आहे, होय, ती देखील मिळणार आहे. त्यासाठी प्रतीक्षा कर, कारण आता तुमच्यासाठी जेव्हा दरवाजे उघडतील तेव्हा खूप काही सुख, आनंद, काही भेटवस्तू पुढच्या क्षणाला सुद्धा तुमच्यासाठी असतील. देव म्हणतात, स्वामी सांगतात, बाळा, या दिवाळीला तुझ्या घरी सुख, संपन्नता वाढी लागणार आहे. आर्थिक सुसंपन्नता प्राप्त करण्यासाठी तू केलेल्या प्रयत्नांमध्ये तुला यशस्वी ठरायचे आहे, कारण देव दरवाजे उघडतो तेव्हा तुम्ही ती स्थिरता, तो आनंद प्राप्त करू शकता. ते सहज तुम्हाला मिळते आणि तुम्ही उच्च कोटीचे आनंद प्राप्त करू लागता. तुम्ही ज्या काही सेवा करत आहात त्या सर्व काही देवांकडे स्वीकार केल्या जात आहेत. देव म्हणतात, कधी कधी तुमच्या आर्थिक गोष्टींसाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण कालांतराने त्या सर्व काही संपवण्यात आल्या आहे. आता तुमच्यासाठी प्रशस्त असे मार्ग उघडण्यात आले आहे. देव म्हणतात, तू ज्या गोष्टींसाठी दिवस रात्र मेहनत घेत आहेस, तू प्रयत्न करत आहेस, त्यात तुला मोठ्या यशाने भरणारे आशीर्वादही मीच प्रदान करत आहे. मीच लक्ष्मीच्या रूपात तुझ्या घरात प्रवेश करणार आहे. मीच नारायणाच्या रूपात तुझ्या घरात स्थिर होणार आहे. तू जर नारायण आणि माता महालक्ष्मीची उपासना करतोस तर तुझ्या घरात आता स्थिरता वाढणार आहे. जेव्हा बाळा मला तुझी मदत करायची आहे ती तू आनंदाने स्वीकार कर. तुझ्या नशिबाचे द्वार मी उघडू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, आता काळ बदलला आहे. ज्या काही गोष्टी तुम्ही मागील काळात प्राप्त केल्या नाही त्या आता आनंदाने तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तुमच्या नशिबात चमत्कार घडणार आहेत. या वेळेला तू पाहशील की तुझ्या आयुष्यात ते चमत्कार लिखित केले आहेत. देवांनी तुझ्या या दिवाळीपासून तुझ्या भाग्यात चमत्कार लिहिले आहेत. खूप काही प्रकाशमान तुझे जीवन केले आहे. तुला इथून पुढे कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, जेव्हा देवाची मदत आणि सर्व काही धन तुला प्राप्त होईल तेव्हा तू आनंदी होशील. काही रहस्य आहेत जे उलगडणार आहेत, ते तुमच्या भाग्यात चमत्कारिकरित्या घडणार आहेत. जे परिवर्तन घडणार आहे ते तुम्हाला स्थिर जीवन, सुख, संपन्नता आणि वैभवाने परिपूर्ण करणारे असतील. आजच्या रात्री माझे नामस्मरण करून शांततेने झोप आणि उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी माझा दिव्य आशीर्वाद असेल, जो तुमच्यासाठी तुमच्या दिशा उघड्या करेल. ज्या तुमच्यासाठी आजपर्यंत बंद होत्या त्या सर्व काही तुमच्यासाठी उघडल्या जातील.
आज रात्रीतून तू जेव्हा प्रार्थना करशील तेव्हा मी तुझ्या आजूबाजूला असेल. तुला ज्या काही कमतरता आहेत त्या मला सांगून टाक आणि त्यातून मोकळा हो, कारण मी तुझ्यासाठी विस्तीर्ण असे मार्ग तयार करू इच्छितो. जर तू ते मार्ग स्वीकार करू इच्छित असशील तर तू आज नक्की प्रार्थना करशील. बाळा, कधी कधी रात्रीतूनही चमत्कार घडतात याचा अनुभव तुला येणार आहे. तू ज्या दिवाळीची वाट पाहत आहेस, त्या मुहूर्ताची वाट पाहत आहेस, तर आजच या रात्रीला मुहूर्त मानून स्वीकार कर ते येणारे आशीर्वाद, कारण हे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी आहेत. तू केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाईल, तुझ्या मनोमन इच्छा पूर्ण केल्या जातील आणि तुला सुखाने आनंदाने ठेवल्या जाईल. देव तुझ्या परिवारावर, तुझ्या कुटुंबावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी या दिवाळीत तुला जे काही प्रदान करणार आहे ते चिरकाल स्थिर स्वरूपाचे असेल, जे तुम्ही निरंतर प्राप्त कराल. त्यात तुमच्यासाठी कुठलाही भेद केला जाणार नाही, कुठलीही अडचण तुम्हाला येणार नाही. तुम्ही जे धन एकत्रित करू इच्छिता, माता महालक्ष्मीला प्रसन्न करू इच्छिता, तर आता माता महालक्ष्मीचा आशीर्वाद चिरकाल तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करणारा ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही अंधाराला घाबरता. अंधाराला घाबरू नका, कारण अंधारात तुम्ही लावलेल्या एक पणतीला, एक दिव्याला ते सर्व काही अंधार नष्ट करण्याचे सामर्थ्य तो भगवंत प्रकाशाच्या रूपात देतो. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील काळोखही आणि त्या नकारात्मक ऊर्जा देखील या दिवाळीत जळून जाणार आहेत. तेव्हा शांत राहा, आनंदी राहा, उत्साहित राहा, कारण तुम्ही ज्या दिवाळीची वाट पाहत आहात ती आनंदाने तुमच्या घरात प्रवेश करेल. तो आनंद जो चिरकाल तुम्हाला दिला जाणार आहे. जेव्हा देवाचे बोल खरे ठरतील तेव्हा तुम्हाला अनुभव येईल की तुमच्यासाठी दिव्य शक्ती काय करत आहेत. जेव्हा दिव्य शक्तींचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो तेव्हा मोठमोठे कार्य सुद्धा पूर्ण होऊ लागतात. तुमच्या अडचणी दूर होऊन जातील आणि तुम्ही खूप काही सुखात आनंदात असाल. एक दिवा सुद्धा तुमच्या अंधाराला संपूर्णपणे नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. त्याचप्रमाणे बाळा, तुझ्या मनातील अंधार दूर करणारा हा सामर्थ्यशाली संदेश एकच असून तो तुझ्या मनातील अंधकार कायमचा नष्ट करेल. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने जो कोणी देवाचे नामस्मरण करतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. मी तिथे तिथे त्याच्या पाठीशी उभा असतो. जो कर्म करतो, जो कंटाळा करत नाही, जे काही पाहिजे त्यासाठी प्रयत्न करायला तयार असतो, तेव्हा तुम्हाला तुमच्या सेवेतून मिळणारे फळ हे उत्तम प्रकारे मिळते. बाळा, प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे, तेव्हा प्रयत्न करत राहा. ही दीपावली तुमच्यासाठी खूप काही शुभ घेऊन आली आहे.
भगवंत नारायण आणि माता महालक्ष्मीचा आशीर्वाद चिरकाल तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर असेल. ज्याप्रमाणे तुम्ही या दिवसांमध्ये घराची स्वच्छता करत आहात, घरातून केर कचरा नको असलेल्या गोष्टी काढून टाकत आहात, त्याचप्रमाणे या दीपावलीत जेव्हा शुभ महालक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद देण्याला येणार आहे, भगवंत सोबत असणार आहेत, तेव्हा तुमच्या मनातीलही केर कचरा आणि धुळीने साठवलेले काही विचार जे बुरसटलेले आहेत किंवा जे चिंता वाढवणारे आहेत किंवा तुम्हाला त्रासदायक आहेत, ते सर्व काही विसरून तुम्हाला पुसून काढायचे आहेत आणि त्या जागी चांगले विचार, चांगल्या गोष्टी तुम्हाला आत्मसात करायच्या आहेत. काही नवीन शिकायचे असल्यास त्यासाठी सुद्धा सुरुवात करण्यास खूप काही सुंदर वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, तू जर काही नवीन शिकण्यासाठी तयार असशील तर तुझ्यासाठी ही वेळ उत्तम आहे. जेव्हा तू नवी सुरुवात करतोस तेव्हा देव तुला आशीर्वादाने भरतो, तुझा कंटाळा, तुझा त्रास दूर करतो आणि तुला एक नवीन पहाट पाहायची आहे. देव म्हणतात, बाळा, आज मला प्रार्थना कर की हे स्वामी राया, माझे भविष्य, माझे भाग्य उजळून टाका. या दिवाळीत माझ्या भाग्यात ते चमत्कार लिहा ज्यामुळे मी स्वतंत्रपणे आपले कार्य करू शकेल, पुढे जाऊ शकेल. मला कुणावरही अवलंबून राहता गरज पडणार नाही आणि मी सक्षमतेने निर्णय घेण्यास सामर्थ्यशाली ठरेल. बाळा, कारण कधीकधी जेव्हा तुम्ही निर्णय करता तेव्हा कुणावरही अवलंबून राहणे हे तुम्हाला पटत नाही. काही आड गोष्टी येतात, त्यामुळे तुम्ही कंटाळला आहात, म्हणूनच तुम्ही असा आशीर्वाद मागत आहात. होय, तुम्हाला तो दिला जाईल आणि तुम्ही तुमच्या कार्यात यशस्वी देखील ठराल. या प्रार्थनेला नुसतं म्हणून सोडू नकोस, तर याचा अनुभव घेण्यासाठी तयार हो. या दिवाळीत तुम्ही केलेल्या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी देवाचे दिव्य चमत्कारिक आशीर्वाद येत आहेत. जेव्हा तुम्ही सर्व काही विसरून देवावर विश्वास ठेवाल, नकारात्मक ऊर्जेला हरवण्यासाठी एक प्रयत्न कराल, तेव्हा देव तुम्हाला यशाने भरेल, आनंदाने भरेल, तुमची ऊर्जा वाढवेल आणि या ऊर्जेने तुम्ही सुख, संपन्नता आणि वैभवाला प्राप्त कराल. तू श्रद्धेचा दीपक ज्या क्षणाला लावशील त्या क्षणाला मी तुझ्या घरात, मनात प्रवेश करेल. बाळा, तू केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. मनोमन प्रार्थना करा. तुम्हाला ज्या गोष्टींसाठी करायची ती प्रार्थना मनोभावे करा आणि त्याचा अनुभव घेण्यासाठी ते तयार व्हा, कारण देव तुमच्या आनंदाला तुम्हाला देणार आहे. ज्याचात ज्याचा आनंद आहे त्याला ते दिल्या जाणार आहे.
देव म्हणतात, बाळा, ज्यांच्या घरात अशांतता आहे तिथे शांतता देण्याचे मी आशीर्वाद पाठवतो. जिथे तुम्हाला आर्थिक संपन्नता नाही तिथे मी आर्थिक संपन्नता वाढवतो आणि तुमच्या अनेक प्रश्नांना मार्गी लावतो. तुम्हीही जर या आशीर्वादांसाठी तयार असाल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होत आहे, तिथले ऐकणारे मन पवित्र होत आहे, हृदय पवित्र होत आहे. जिथे श्रद्धेचा एक दीपक लावला जाईल तिथे दिव्य प्रकाश आणि स्वामींचा आशीर्वाद येईल. माता महालक्ष्मी चिरकाल तुमच्यावर सतत आशीर्वाद वर्षाव करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. भगवंत आणि माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण घरावर आनंद पसरवो. तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, संपन्नता, वैभव आणि आरोग्य प्राप्त हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी.